जय हिंद मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात अखेर प्रसिद्ध झालीच. जाहिरात येण्यासंदर्भात आपण बरेच दिवसापासून वाट बघत होतो की पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत होतो की कदाचित ऑक्टोबर महिन्यामध्ये पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते, ऑनलाईन फॉर्म भरण्याचं सुरू होऊ शकतात आणि त्या पद्धतीनेच आजचा मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि तुम्ही ऑफिशियल वेबसाईट सुद्धा चेक करू शकतात. फॉर्म भरण्याची संपूर्ण माहिती, संपूर्ण जाहिरात तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. चला पहिले आपण प्रूफ दाखवतो, नंतर आपण पुढच्या गोष्टी करूयात आणि खरोखर पोलीस भरतीची जाहिरात आली की नाही हे सुद्धा चेक करूयात. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकतो आपण महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस आणि या ठिकाणी संपूर्ण आपल्याला माहिती आपण बघत आहोत. तर बघा, महाराष्ट्र पोलीसवरती पोलीस भरतीवरती आपले स्वागत आहे आणि या ठिकाणी बघू शकतो अर्ज भरण्यासाठी उरलेले जे काही दिवस आहेत ते छत्तीस दिवस सात तास आपण या ठिकाणी मिळतात आणि हे पासवर्ड वगैरे भेटतात. तर बघा या ठिकाणी संपूर्ण माहिती आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख आहे सात दहा दोन हजार पंचवीस पासून आणि अर्ज बंद होण्याची तारीख आहे सात अकरा दोन हजार पंचवीस. ऑनलाईन शुल्क भरण्याची तारीख आहे, अर्जासाठी सूचना आणि या ठिकाणी सर्व काही टप्प्याटप्प्याने आता काम चालू आहे. ते जे काही इंट्रोडक्शन दिलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता सात तारीख वगैरे सगळं डिक्लेअर झालेली आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो सगळं काही ऑफिशियल त्यांची पोर्टल आहे जी काही आपली पोलीस भरती राबवली जाते त्या ठिकाणी आणि याच्यामध्ये काम चालू आहे, अजून पूर्णपणे कामाला सुरुवात झाली नाहीये. फक्त तुम्हाला हे दाखवायचं होतं मला की या ठिकाणी तुम्ही तारीख वगैरे सगळं बदलू बघू शकतात. पण आता प्रॅक्टिकली हे तारीख ऑनलाईन फॉर्म तर भरून घेतील, पण ग्राउंडला सुरुवात कधी होणार? तर बघा मित्रांनो, ग्राउंड हे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्येच जाणार. जानेवारीच्या एंडिंगपर्यंत ग्राउंडला सुरुवात होऊ शकते, कारण सध्या तरी आता फक्त फॉर्म भरून घेतले जात घेतील आणि इलेक्शन संपल्यानंतर जाहिरात काढतील. इलेक्शन संपल्यानंतरच तुमचं जे काही ग्राउंड वगैरे आहे ते सुरू करतील. त्यामुळे मित्रांनो हे देवेंद्र फडणवीस साहेबांचा दणका असतो. मी तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा बोलला की देवेंद्र फडणवीस साहेबांचा काही नियम नाही, काही काहीच सांगू शकत नाही. तो व्यक्ती कधी काय करेल हे त्याला सुद्धा माहीत नसेल कदाचित, आणि त्याच पद्धतीने त्याने आता हा बॉम्ब फोडलेला आहे. तर बघूया, अखेर तारीख तर आता भेटलेली आहे, आता आपण तयारीला लागूया. आणि हो, जाता जाता एक गोष्ट सांगेल, ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन पद्धतीने बॅच सुरू जॉईन करायचे त्याने फटाफट जॉईन करून घ्या मित्रांनो, आता वेळच राहिला नाहीये. ओके मित्रांनो, जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.